जेव्हा जेव्हा माझं लग्न व्हायचं तेव्हा लग्नाच्या पहिल्या रात्रीच माझा नवरा मला घटस्फोट देत असे. मी त्याच्यासमोर खूप रडायचे, विनवण्या करायचे, पण तो माझं काहीही ऐकत नसे आणि मला माझ्या माहेर घरी सोडून देत असे. जेव्हा मी माझ्या आई बाबांना याचं कारण विचारायचे तेव्हा ते काहीही सांगत नसत. माझी आई म्हणायची की हे सांगताना तिला लाज वाटते, कारण लग्नाच्या पहिल्या रात्रीच मी माझ्या नवऱ्याबरोबर जे काही केलं त्यामुळे त्याची तब्येत बिघडली आणि त्यामुळे त्याने मला घटस्फोट दिला. मला काहीच कळत नव्हतं, पण मी हे लक्षात घेतलं की जेव्हा जेव्हा मी घटस्फोटानंतर घरी येत असे तेव्हा माझा भाऊ मला हळदीचं दूध पाजायचा आणि त्यानंतर मला गाढ झोप लागायची. म्हणून यावेळी जेव्हा माझ्या भावाने मला दूध दिलं तेव्हा मी ते फेकून दिलं आणि झोपायचं नाटक करू लागले. मग जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझ्या अंगावर काटा आला की माझ्या भावाने माझ्याबरोबर. माझा नवरा माझ्या बाजूला बसलेला होता आणि खूप प्रेमाने माझ्याकडे पाहत होता. मी लग्नाच्या पहिल्या रात्री नवरी बनून बेडवर बसलेली होते. तो मला एकटक पाहत असताना मला खूपच लाज वाटत होती. मला वाटत होतं की कदाचित तो काहीतरी बोलेल, पण बराच वेळ गेला तरी तो काहीच बोलला नाही. शेवटी मी हळूच माझी मान वर करून त्याच्याकडे पाहिलं तर तो स्वतःमध्येच हरवलेला दिसला. मला राहवलं नाही म्हणून मी शेवटी बोलूनच टाकलं, काय झालं, तुम्ही माझ्याकडे इतकं लक्षपूर्वक का पाहत आहात? माझ्या नवऱ्याची नजर अजूनही माझ्यावरच खिळलेली होती. मग तो अचानक म्हणाला की तू खूप सुंदर आहेस रागिनी. 2 महिने आधी आपला साखरपुडा झाला होता. तुझ्या आधी माझ्या आईने माझ्यासाठी अनेक मुलींचे प्रस्ताव आणले होते, पण मला कोणतीच मुलगी आवडत नव्हती. तुझा फोटो पाहताच मी तुझ्यावर प्रेम करू लागलो होतो. मी विचार करत होतो की एखादी व्यक्ती एवढी सुंदर कशी असू शकते. माझा नवरा माझं कौतुक करण्यात मग्न होता, त्यामुळे माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. मी हसत हसत त्याचं बोलणं ऐकत होते. तो पुढे बोलू लागला की रागिनी, तुझा फोटो पाहताच मी माझ्या आईला सांगितलं की मला ही मुलगी जीवापाड आवडते. तेव्हा माझ्या आईनेही देवाचे आभार मानले की माझ्या मुलाला कोणती तरी मुलगी आवडली. मी माझ्या आईला सांगितलं की पटापट साखरपुडा आणि लग्न करून टाका, मला आता जास्त वाट पाहायची इच्छा नाही. माझ्या आईने माझं म्हणणं मान्य केलं आणि बघ ना, फक्त 2 महिन्यातच आपलं लग्न झाले. पण हे 2 महिने सहजासहजी गेले नव्हते. मी प्रत्येक क्षण मोजून मोजून घालवला होता. जेव्हा मी तुझ्याशी फोनवर बोलायचो तेव्हा मला असं वाटायचं की आताच मी तुला माझ्या जवळ घेऊन येऊ. रागिनी, आज माझ्या मनातले सगळे अरमान पूर्ण झाले आहेत आणि म्हणूनच मी आज स्वतःला या जगातील सर्वात नशीबवान माणूस समजत आहे. यानंतर माझ्या नवऱ्याने माझे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि आपल्या खिशातून एक सुंदर सोन्याची अंगठी काढून माझ्या बोटात घातली. ते पाहून माझ्या डोळ्यात माझ्या नवऱ्याचं प्रेम चमकायला लागलं. त्यानंतर त्यांच्या फोनवर कुणाचा तरी फोन आला आणि तो अचानक उठून खोलीच्या बाहेर गेला. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर तो परत खोलीत आला आणि म्हणाला की मी तुला इथली खास रबडी खायला देणं विसरूनच गेलो. आणि मग त्याने मला स्वतःच्या हाताने रबडी खायला दिली.
त्यानंतर मला एक विचित्र अशी झोप येऊ लागली. मला कळलंच नाही की मी कधी बेशुद्ध झाले आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी माझ्या माहेरी माझ्या खोलीत होते. स्वतःला आपल्या खोलीत पाहून माझी अवस्था वाईट झाली. मला समजत नव्हतं की मी अचानक माझ्या घरी कशी पोहोचले. जेव्हा मी नजर वर केली तेव्हा माझी खोली रिकामी होती. मी पळतच हॉलमध्ये खाली गेले, जिथे माझी आई खूपच टेन्शनमध्ये होती आणि माझा भाऊ सोफ्यावर डोकं धरून बसला होता. माझे बाबा व्हीलचेअरवर होते आणि तेही खूपच टेन्शनमध्ये वाटत होते. मी लगेचच खाली पोहोचून माझ्या आईला विचारू लागले की आई, मी इथे कशी आले? जेव्हा मी आईकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी त्यांना पुन्हा पुन्हा विचारलं की मला इथे कोण आणि कधी घेऊन आलं आणि माझा नवरा कुठे आहे? या प्रश्नाच्या बदल्यात माझ्या आईने माझ्यासमोर काही कागद ठेवले आणि जेव्हा मी ते उलटवून पाहिले तेव्हा माझे भानच हरपले, कारण ते घटस्फोटाचे कागद होते जे माझ्या नवऱ्याने मला दिले होते. मी आईला पुन्हा पुन्हा ओरडून विचारत राहिले की अचानक असं काय झालं की माझ्या नवऱ्याने मला घटस्फोट दिला. पण आई काहीही बोलली नाही, फक्त अश्रू ढाळत राहिली. मी माझ्या भावालाही कितीतरी वेळा ओरडून विचारलं की माझ्या नवऱ्याने मला घटस्फोट का दिला, तर माझा भाऊ म्हणाला की मी हे तुला सांगू शकत नाही, पण आता तुला हे तुझ्या नशिबाचा भाग म्हणून स्वीकारावं लागेल. मला त्याचं बोलणं काहीच कळत नव्हतं. मी माझ्या बाबांच्या मांडीवर डोकं ठेवून रडू लागले. माझे बाबा जे आधीच अपंग होते, काही वर्षांपूर्वी त्यांना लकवा मारला होता, ज्यामुळे ते व्हीलचेअरवर आले होते. ते ना बोलू शकत होते ना चालू शकत होते. ते फक्त इशाऱ्यांमध्येच आम्हाला काही सांगत असत. माझे बाबा माझ्या डोक्यावरून हात फिरवत होते आणि त्यांचे अश्रू माझ्या गालांवर पडत होते. माझ्या वडिलांची अशी अवस्था पाहून मी स्वतःला थोडी हिंमत दिली, कारण माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की माझ्यामुळे माझ्या बाबांची तब्येत आणखी खराब होईल. मी आईला विचारलं, आई, जर माझ्या नवऱ्याने मला इथे सोडलं आहे तर त्याने काहीतरी कारण तुम्हाला नक्कीच सांगितलं असेल ना? तुम्ही मला का नाही सांगत आहे? माझ्या या प्रश्नावर माझी आई माझा हात धरून मला माझ्या खोलीत घेऊन गेली. मला काहीच समजत नव्हतं की शेवटी अशी कोणती गोष्ट आहे जी आई मला तिथे सर्वांसमोर सांगू शकत नाही. आई म्हणाली की तू आपल्या नवऱ्यासोबत आज असं काय केलं? मला तिच्या या प्रश्नाचं काहीही समजलं नाही. मी म्हणाले, शेवटी तुला काय सांगायचं आहे? त्यानंतर आई म्हणाली की आज तुझी लग्नाची पहिली रात्र होती ना? मी म्हणाले हो. मग आई म्हणाली, मग तू मला अशी गोष्ट का सांगायला लावत आहे जी सांगायला मला लाज वाटत आहे? मला माहित नाही, पण तू आपल्या नवऱ्याबरोबर काहीतरी असं केलं ज्यामुळे तो बिचारा परेशान झाला आणि त्याने तुला घटस्फोट दिला. तो यापेक्षा काहीही बोलू शकला नाही आणि आम्ही सुद्धा त्याचं हे बोलणं ऐकून त्याला काहीही सांगू शकलो नाही. उलट आम्ही त्याला पुन्हा पुन्हा समजावत राहिलो की कदाचित त्याला काहीतरी गैरसमज झाला आहे, पण तो मानायलाच तयार नव्हता. आणि मग त्यावेळी तूही बेशुद्ध होतीस, त्यामुळे आम्हाला काहीच समजत नव्हतं.
यावर मी म्हणाले की आई, मला फक्त तिथपर्यंतच आठवतं जेव्हा माझा नवरा माझं कौतुक करत होता आणि त्याने मला अंगठी घातली होती. त्यानंतरचं मला काहीच आठवत नाही. आई म्हणाली, पाहिलंस ना, आता हे सगळं विसरून जा आणि हे तुझं नशीब समजून स्वीकार कर. हे तुझ्यासाठी आणि या कुटुंबासाठीही चांगलं असेल, कारण माझी अशी अजिबात इच्छा नाही की तुझ्या पप्पांच्या तब्येतीवर याचा खोल परिणाम होईल. थोड्याच वेळाने माझा भाऊ खोलीत आला आणि तो म्हणाला की तुला सध्या आरामाची गरज आहे, तुझी अवस्था मी समजू शकतो. मला माहित आहे की या सर्व गोष्टींचा तुला खूप मोठा धक्का बसला आहे. हे घे, मी तुझ्यासाठी हळदीचं दूध आणलं आहे, हे तू पी. माझ्या भावाने मला स्वतःच्या हाताने हळदीचं दूध पाजलं आणि त्यानंतर मला झोप येऊ लागली आणि मी शांतपणे झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर माझ्या घरी आलेले सगळे पाहुणे निघून गेले होते. मला माझ्या नोकरांच्या कुजबुजीतून हे ऐकायला मिळालं की माझे नातेवाईक माझ्याबद्दल न जाणे कोणकोणत्या निरर्थक गोष्टी बोलत होते, की मी माझ्या नवऱ्यासोबत असं काय केलं की तो बिचारा पहिल्याच रात्री सहन करू शकला नाही आणि याशिवाय कोणकोणत्या खालच्या पातळीच्या गोष्टी ते लोक माझ्याबद्दल बोलत होते. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला होता. मला कळत नव्हतं की असं घाणेरडं कृत्य मी कशी करू शकते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मी उदासपणे बसले होते, तेव्हा माझी आई माझ्या खोलीत आली आणि माझा हात धरून मला म्हणाली की रागिनी, तुझं मन छोटं करू नकोस, धीर धर. आम्ही तुझ्यासाठी असा साथीदार शोधू जो फक्त आणि फक्त तुझाच असावा आणि जो तुला जगातील प्रत्येक आनंद मिळवून देईल. हे सगळं बोलून आई माझ्या खोलीतून निघून गेली आणि मी पुन्हा एकदा रडू लागले. हे दुःख इतकं मोठं होतं की ते मला कोणत्याही प्रकारे सहन होत नव्हतं. मी पूर्ण दिवस माझ्या खोलीतच पडून रडत राहायचे. माझ्या नवऱ्याच्या जुन्या व्हॉट्सअपवर चॅट्स उघडून पुन्हा पुन्हा वाचायचे. त्याने कित्येक वेळा मला आपल्या प्रेमाची कबुली दिली होती आणि असं सांगितलं होतं की तो माझ्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही आणि एकदा मी त्याची झाली की तो मला कधीच सोडणार नाही. शेवटी अशी आश्वासनं देणारा माणूस पहिल्या रात्रीच मला कायमचं सोडून का गेला? मी त्याच्यासोबत शेवटी असं काय केलं होतं? त्याने मला काहीही सांगण्याची किंवा ऐकण्याची एकही संधी दिली नाही. माझ्या मनात ही भावना निर्माण होऊ लागली की कदाचित तो मला फसवत असेल. असा विचार करून माझ्या मनात त्याच्या विरुद्ध तिरस्कार निर्माण होऊ लागला. इकडे माझी आई माझी ही अवस्था पाहून खूपच परेशान होती. ती मला पुन्हा पुन्हा सांगायची की रागिनी, तू किती दिवस घरात असं बसून राहशील, बाहेर पड, फिर, स्वतःला या घरात कैद करून ठेवू नकोस. तुझी ही अवस्था पाहून तुझे बाबा खूप परेशान असतात. पण तिच्या बोलण्याचा जणू माझ्यावर काहीही परिणामच होत नव्हता. माझी आई मला जबरदस्तीने बाहेर घेऊन जाऊ लागली. एक दिवस आईने मला सांगितलं की कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपल्याला जे हवं आहे ते मिळालं तर आपण खूप आनंदी होऊ, पण असंही होऊ शकतं की जे आपल्याला हवं आहे ते तर मिळालं, तर आपलं जीवन त्याने खराब होईल. पण हे सगळं आपण माणसं समजू शकत नाही. हे सगळं तो वरचा समजतो आणि म्हणूनच तो जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. म्हणूनच माझा ऐक आणि तुझ्या भूतकाळाला मागे ठेव आणि तुझ्या वर्तमान आणि भविष्याचा विचार कर. काय तू संपूर्ण आयुष्य हे दुःख तुझ्या मनाला चिकटवून बसून राहणार आहेस का? त्या दिवशी मी इतकं रडले की मी मनातून माझा नवरा अमनच्या प्रत्येक आठवणीला कायमचं विसरून टाकलं. माझी आई मला एक नवीन सुरुवातीसाठी तयार करत होती. माझ्या आईने मला पुन्हा एकदा एका मुलाचा फोटो दाखवला आणि मी त्याला होकार दिला. आईने त्या मुलाच्या कुटुंबाला घरी बोलावले आणि मग माझी आणि रोहितची भेट घडवून आणली. रोहित एक चांगला मुलगा होता. तो मला म्हणाला की मला माहीत आहे की तुझं पहिलं लग्न तुटलं आहे. मला माहीत आहे की एखाद्या मुलीसाठी तिचं लग्न तुटणं हा खूप मोठा धक्का असतो, पण तू अजिबात काळजी करू नकोस. मी तुला त्या धक्क्यातून बाहेर काढण्यासाठी पूर्ण मदत करेन, कारण मी तुला इतकं प्रेम देईन की तू तुझे सगळे दुःख विसरशील. रोहितच्या बोलण्यामुळे माझ्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली होती. मी आईला सांगितलं की मी रोहितशी लग्न करण्यास तयार आहे, पण यावेळी साखरपुडा करायचा नाही, मला थेट लग्नच करायचं आहे. त्यामुळे माझ्या आईने आणि भावाने लग्नाच्या तयारीला जोरात सुरुवात केली आणि 2 आठवड्यांनी तो दिवसही आला जेव्हा माझं आणि रोहितचं लग्न झालं. मी माझ्या लग्नामुळे खूप आनंदी होते, पण माहित नाही का यावेळी लग्नाच्या रात्रीसाठी माझ्या मनात आधीच खूप वाईट विचार येत होते. कारण अजूनही मला या प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं की मी असं काय केलं होतं की ज्यामुळे माझ्या पहिल्या नवऱ्याने मला घटस्फोट दिला. मी रोहितच्या खोलीत बसून त्याची वाट पाहत होते. काही वेळाने तो माझ्याजवळ आला आणि बोलू लागला की रागिनी, तू खूप सुंदर आहेस. आणि त्यानंतर त्याने मला एक सुंदर गुलाबाचं फूल भेट दिलं. ते घेऊन मी खूप आनंदी झाले. तो मला म्हणाला की मी तुला आयुष्यभर आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि जसं हे गुलाबाचं फूल सुगंधित आहे तसंच मी तुझं आयुष्य सुगंधित करेन. रोहितचं बोलणं ऐकून मी त्या गुलाबाच्या फुलाला प्रेमाने माझ्या हातात धरलं आणि त्याचा सुगंध घेतला. त्यानंतर काय झालं मला काहीच कळलं नाही. यावेळीही जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी पुन्हा माझ्या खोलीत होते. मला काहीच समजत नव्हतं. जेव्हा मी खाली हॉलमध्ये गेले तेव्हा आई मला पाहून रडू लागली आणि तिने पुन्हा एकदा मला माझ्या घटस्फोटाचे कागद दाखवले. मी पूर्णपणे तुटून गेले होते. मला काहीच समजत नव्हतं की हे सगळं माझ्यासोबत काय चाललं आहे. मी इतक्या जोरात किंचाळून रडू लागले की माझ्या आईला माझ्या ओरडण्याने धक्काच बसला. ती मला आपल्या कुशीत घेत म्हणाली, बेटा, शेवटी तू असं काय करतेस की तुझा नवरा तुला घटस्फोट देऊन निघून जातो. मी आईला म्हणाले की आई, मला काहीच आठवत नाहीये. मला वाटत नाही की मी कोणासोबत काही चुकीचं केलं आहे. मला कळत नव्हतं की माझ्यासोबत हे सगळं का घडत आहे.
तेव्हाच माझी आई आणि भाऊ मला खोलीत घेऊन आले. माझा भाऊ मला हळदीचं दूध पाजायला लागला. मी खूप नकार दिला, पण तो म्हणाला की यामुळे तुला आराम मिळेल आणि त्यांनी मला ते दूध जबरदस्तीने पाजलं. दूध प्यायल्यानंतर मला पुन्हा एकदा झोप लागली. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उशिरा उठले आणि खाली हॉलमध्ये गेले तेव्हा घरातील नोकर मला खूप विचित्र नजरेने पाहत होते. मला काहीच कळत नव्हतं की हे सगळं काय चाललं आहे. आता मी स्वतःला माझ्या खोलीपुरता मर्यादित ठेवलं. मी नेहमी स्वतःमध्येच हरवलेली असायची, कुणाशी बोलायचे नाही. एके दिवशी आई माझ्या जवळ आली आणि म्हणाली की शेवटी तू किती दिवस असंच राहणार आहेस? मी, तुझे बाबा आणि तुझा भाऊ तुझी वाट पाहत राहतो की तू कधी बाहेर येऊन आमच्यासोबत गप्पा मारशील, पण तू तर आमच्यापासून पूर्णपणे अंतरच निर्माण केलं आहेस. मी आईला मिठी मारून म्हणाले की शेवटी मी कुणाचं काय वाईट केलं आहे की माझ्यासोबत हे सगळं घडत आहे. आई म्हणाली की बाळा, यात तुझा काहीच दोष नाही. जो तुला नाकारतो आहे तो तुला नाही तर आपल्या नशिबाला लात मारतो आहे. पण तू काळजी करू नकोस, बघ एक दिवस सगळं काही ठीक होईल. अशा प्रकारे पुन्हा एकदा आईने माझं तिसरं लग्न लावून दिलं आणि लग्नाच्या पहिल्या रात्री माझा नवरा, जो आधी माझी खूप स्तुती करत होता, अचानक त्याच्याकडे एक फोन आला आणि मग त्याने मला दूध पिण्यास सांगितलं आणि पुन्हा एकदा माझ्यासोबत तेच घडलं जे आतापर्यंत होत आलं होतं. माझ्या पतीने माझ्यावर आरोप केला होता की मी त्याच्याशी असं काही वागले होते की त्याला ते सहन झालं नाही आणि त्यामुळे त्याने निर्णय घेतला की तो अशा मुलीबरोबर राहू शकत नाही जी त्याच्याशी असं वर्तन करते. या सर्वांमुळे मी आता असा निर्णय घेतला की मी आयुष्यात कधीही पुन्हा लग्न करणार नाही. पण माझी आई तयार नव्हती. तिचं म्हणणं होतं की प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की त्यांच्या मुलांचं घर बसावे आणि ते आपल्या जीवनसाथी सोबत आनंदी आयुष्य जगावे. पण मी आईला खूप समजावलं की माझ्या नशिबात कदाचित हे सगळं लिहिलेलंच नाही. तरी आईने मला चौथ्या लग्नासाठी कसंबसं तयार केलं. आई म्हणाली की यावेळी मी तुझ्यासाठी जो मुलगा शोधलाय तो खूप चांगला आहे. बाळा माझा ऐक, तो तुला खूप सुखी ठेवेल आणि कधीही तुझं मन दुखवणार नाही. यावेळी मी ना इलाजाने होकार दिला होता आणि माझ्या लग्नाचा सोहळा चटपट झाला. लग्नापूर्वी मी फक्त मुलाचे फोटो पाहिले होते. आईने असंही सांगितलं की तू त्यांच्याशी भेटू शकतेस, पण मी स्पष्ट नकार दिला, कारण मला माहित होतं की यावेळी ही गोष्ट घटस्फोटावरच संपेल. माझं लग्न झालं आणि मी मधुचंद्राच्या रात्रीसाठी माझ्या चौथ्या पतीच्या सजवलेल्या खोलीत बसून त्याची वाट पाहत होते की तो कधी येईल आणि मला माझ्या घरी सोडून जाईल आणि माझी आई पुन्हा घटस्फोटाची कागदपत्र माझ्या समोर आणेल. सुमित जेव्हा खोलीत आले तेव्हा म्हणाले की रागिनी, मी तुझ्या 3 घटस्फोटांचा विचार करणार नाही, कारण मी तुला मनापासून स्वीकारलं आहे. नवऱ्याचं हे बोल ऐकून मी हसून म्हणाले की तू काही काळजी करू नकोस, लवकरच तुला कळेल की माझे 3 घटस्फोट का झाले होते. कारण काही वेळातच मला माहित नाही मी तुझ्याशी असं काय करेन की तू हैराण होशील आणि मग मला बेशुद्ध अवस्थेतच माझ्या घरी सोडशील आणि घटस्फोटाचे कागदपत्र माझ्या घरच्यांना देऊन येशील.
त्याच वेळी सुमितच्या फोनवर कोणाचा तरी कॉल आला आणि तो उठून बाहेर गेला. मी धडधडत्या मनाने येणाऱ्या क्षणांसाठी स्वतःला तयार करत होते. काही वेळाने सुमित आत आले आणि म्हणाले की हे सगळं काय आहे रागिनी? तुझ्या आईने एका माणसाला पाठवलं आहे आणि तो माणूस मला सांगत होता की मला तुला घटस्फोट द्यावा लागेल, यासाठी मला 50 लाख रुपये मिळतील. तुझी आई हे असं का करत आहे? आणि त्याने मला असंही सांगितलं की मी तुला कोणत्याही पदार्थात ही औषधं मिसळून द्यावी, ज्यामुळे तू बेशुद्ध होशील आणि मग तुला घटस्फोटाच्या कागदपत्रांसह घरी सोडून येईल. मला काहीच समजलं नाही. सुमितच्या या बोलण्याने मी हैराण झाले होते. मला काहीच कळत नव्हतं की हे सगळं काय सुरू आहे. म्हणजे माझे जे घटस्फोट झाले होते ते माझ्या स्वतःच्या आईनेच करवले होते, पण का आणि कशासाठी? माझं आयुष्य उद्ध्वस्त करून माझ्या आईला काय मिळतंय? आता मलाही या प्रश्नाचं उत्तर हवं होतं. मी याच विचारात बुडालेली असताना सुमित माझ्याजवळ आले आणि म्हणाले की हे बघ रागिनी, मी माझ्या बायकोला, जी माझ्या घरची इज्जत आहे, तिला केवळ पैशांच्या लालसेने घटस्फोट देऊ शकत नाही, कारण हे माझ्या स्वाभिमानाच्या विरुद्ध आहे. मी त्यावेळी खूपच धक्क्यात होते आणि आश्चर्याने माझ्या पतीचा चेहरा बघत होते. मला काहीच कळत नव्हतं. मी मनाशी विचार करू लागले की असे पुरुष असतात का जे आपल्या शब्दावर ठाम राहतात? कारण या आधीच्या माझ्या तीनही पतींनी कदाचित आईने त्यांनाही पैसे दिले होते आणि म्हणूनच त्यांनी आपलं स्वाभिमान विकलं आणि मला घटस्फोट दिला. पण मी सुमितला आजमावण्यासाठी असंच बोलले की तुला मिळणाऱ्या पैशांना तू का सोडू इच्छितोस? एवढी मोठी रक्कम तुला कित्येक वर्ष मेहनत केल्यानंतरही मिळणार नाही. माझे तर आधीच 3 घटस्फोट झाले आहेत, आणखी एक झाला तर काय फरक पडणार आहे? पण तुला तर बसल्या बसल्या एवढे सारे पैसे मिळतील. माझं बोलणं ऐकून सुमित रागाने म्हणाले, रागिनी तू हे काय बोलतेस? पैशांसाठी मी माझ्या घरची इज्जत विकू शकत नाही. इज्जत हीच सर्वस्व असते, पैसा तर हातचा मळ असतो आणि मला माझ्या मेहनतीवर पूर्ण विश्वास आहे. मी माझ्या मेहनतीने कमावलेलं खाणं पसंत करतो, अशा प्रकारचे पैसे नाही. सुमित मला म्हणाले की तुला हे सगळं आधीपासूनच माहिती होतं का की तूही तुझ्या आईचाच पाठिंबा देत आहेस? हे ऐकून माझं मन पूर्णपणे तुटलं आणि मी रडू लागले. मी सुमितला मिठी मारली आणि त्यांना सांगितलं की मी खरंच सांगते, मला आजपर्यंत कधीही समजलं नव्हतं की माझ्या पतींनी मला घटस्फोट का दिला. कारण प्रत्येक वेळी जेव्हा मी शुद्धीवर यायची तेव्हा मी माझ्या घरी असायचे आणि माझ्या आईच मला घटस्फोटाची कागदपत्र दाखवायची. आई मला सांगायची की मी माझ्या पतींशी असं काही केलं होतं जे ते सहन करू शकले नाही, पण मला आजपर्यंत कधीच आठवलं नाही की मी त्यांच्यासोबत असं काय केलं की त्यांनी मला घटस्फोट दिला. आणि मला हेही समजत नाही की माझी आई माझ्यासोबत असं का करते आहे. पण आता मला हे सगळं जाणून घ्यायचं आहे आणि यात मला तुमचाच आधार हवा आहे. मी सुमितला सांगितलं की जसं तुमच्यासाठी माझ्या आईने पाठवलेल्या त्या माणसाने सांगितलं आहे तसंच तुम्ही करा, जेणेकरून आज हे सत्य उघड होईल. सुमितने माझं म्हणणं मान्य केलं आणि ते मला उचलून माझ्या आई वडिलांच्या घरी घेऊन गेले. मी अजूनही असं नाटक करत होते की जणू सुमितने ती औषधं मला कोणत्या तरी वस्तूमध्ये मिसळून दिली होती.
आणि मी पूर्णपणे बेशुद्ध झाले आहे. जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा सुमितने मला आधी सोफ्यावर ठेवलं. माझी आई खूपच आनंदी होती. तिने सुमितला दुसऱ्या खोलीत नेऊन काहीतरी सांगितलं. त्यानंतर सुमितने मला माझ्या खोलीत नेऊन झोपवलं. फक्त 10 मिनिटं झाली असतील तेव्हाच आमच्या घरी खूप लोक येऊ लागले. सर्वप्रथम एक नर्स आली आणि तिने माझी तपासणी केली आणि मग ती म्हणाली की अरे, हिला तर पुन्हा वेड्याचा झटका आला आहे. ही मुलगी कोणत्याही पुरुषाला आपल्या जवळ सहन करूच शकत नाही, म्हणूनच हिला अशा प्रकारचे झटके येतात. तुम्ही लोक तिचं लग्न पुन्हा पुन्हा का लावताय? असं नको व्हायला की ही एके दिवशी स्वतःलाच हानी पोचवेल. थोड्या वेळाने एक वकीलही तिथे आला. वकिलांसमोर माझ्या आईने नर्सचे शब्द पुन्हा सांगायला सुरुवात केली. माझे वडील व्हीलचेअरवर बसले होते आणि त्यांच्या डोळ्यातून सतत अश्रू येत होते. ते बोलू शकत नव्हते, पण ते सतत काही इशारे करून सांगण्याचा प्रयत्न करत होते. पण तिथे उभं असलेले व्यक्ती त्यांच्या इशाऱ्यांकडे लक्ष देत नव्हते. नर्सनेही तेच सर्व वकिलांना सांगितलं आणि वकिलांसमोर सुमितला आणलं. सुमित म्हणाले की वकील साहेब, मी जसा खोलीत प्रवेश केला तसं रागिणीने माझ्यावर हल्ला करायला सुरुवात केली. ती जोरजोरात किंचाळू लागली आणि म्हणाली की मला घटस्फोट दे, नाहीतर मी स्वतःला किंवा तुला मारून टाकेन. हे सगळं सांगून सुमित थांबले आणि मग ते म्हणाले की वकील साहेब, हे सगळं मला माझ्या सासू आणि माझ्या बायकोच्या भावाने सांगितलं आहे. खरं तर माझी पत्नी अगदी ठीक आहे. मी तिला घटस्फोट देऊ इच्छित नाही. हे सगळं त्यांच्या दोघांचंच कट कारस्थान आहे. सुमितचं बोलणं ऐकून मीही एकदम उठून बसले आणि वकील साहेबांना सांगितलं की हो वकील साहेब, हे लोक माझ्याबद्दल जे काही बोलत आहेत ते सगळं खोटं आहे. मी अगदी ठीक आहे. माझ्या आधीचे 3 घटस्फोट झाले होते, ते माझ्या आईनेच करवले होते. हे लोक माझ्या विरोधात का असं कट रचत होते ते मला माहित नाही. माझं बोलणं ऐकून वकील साहेब म्हणाले, आता मला कळतंय की तुमच्या बरोबर हे सगळं का घडत होतं. खरं तर यामागील खरं कारण हे आहे की ही तुमची सख्खी आई नाही. वकील साहेबांच्या तोंडातून हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. वकील साहेबांनी सांगितलं की खरं तर तुझ्या आजोबांनी सर्व संपत्ती त्यावेळी तुझ्या नावावर केली होती, जेव्हा तुझ्या आईच्या मृत्यूनंतर तुझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. कदाचित तुझ्या आजोबांना हे समजलं असावं की तुझ्या सावत्र आईने केवळ या संपत्तीच्या लोभानेच तुझ्या वडिलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्यांच्याशी लग्न केलं, जेणेकरून तीही संपूर्ण संपत्ती लुटू शकेल. आणि याच कारणामुळे त्यांनी आपल्या वसीयतनाम्यात हे लिहिलं की जेव्हापर्यंत तुझं लग्न होत नाही तोपर्यंत ही संपत्ती तुझ्या नावावर येऊ शकत नाही. याच कारणामुळे तुझ्या सावत्र आईने तुझ्यासोबत हा खेळ केला. जर तुझं लग्न व्यवस्थित झालं असतं आणि तुझं घर बसलं असतं तर ही सगळी संपत्ती तुझ्या नावावर आली असती.
त्याच वेळी माझा नवरा त्या माणसाला पकडून तिथे घेऊन आले जो माझ्या आईचा ते संदेश घेऊन त्यांच्या घरी गेला होता. त्यानेही वकील साहेबांच्या समोर सर्व काही सांगितलं. हे ऐकून मला धक्का बसला की माझ्या आईने माझ्या आधीच्या तिन्ही पतींना 50 लाख रुपयांचा लोभ दाखवून त्यांच्याकडून खोटी साक्ष मिळवली की मी मानसिक रुग्ण आहे आणि माझा घटस्फोट करून दिला, जेणेकरून हे सिद्ध होईल की मी घर बसवण्यास योग्य नाही आणि मग ही संपत्ती आपोआपच माझ्या सावत्र भावाच्या नावावर ट्रान्सफर होईल, कारण माझं तर कधीच घर बसणार नाही. सगळं सत्य समजल्यावर मी पूर्णपणे हादरून गेले. म्हणजे ज्या आईला मी आयुष्यभर माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम केलं ती तर माझी आई नव्हतीच, ती तर मला मानसिक रुग्ण बनवण्याच्या प्रयत्नात होती. मी रडत रडत माझ्या आईला विचारलं की आई, तुम्ही माझ्याशी असं का केलं? मी तुम्हाला मनापासून प्रेम केलं होतं, तुम्ही बाबांना देखील धोका दिला. तेव्हा आईसोबत असलेला तो माणूस बोलला की मी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो. आज तुमच्या वडिलांची जी अवस्था आहे ती तुमच्या आईनेच केली आहे. या संपत्तीच्या लालसेपोटी त्यांनी आपल्या पतीला खाण्यात अशी औषधं मिसळून दिली जेणेकरून ते पक्षाघाताचे बळी ठरतील आणि कायमचे अपंग होतील. कारण जर तुमचे वडील व्यवस्थित असते तर त्यांनी तुमच्यासोबत असं काहीही होऊ दिलं नसतं. आता मला चांगलं कळून चुकलं होतं की माझे वडील रडत रडत इशाऱ्यांमध्ये काय सांगण्याचा प्रयत्न करत होते. मी माझ्या भावाकडे पाहिलं आणि त्याला विचारलं की तू या आईसारखाच निघालास. भाऊ, आपण चौघ जण या घरात हसत खेळत राहू शकलो असतो. शेवटी अशा संपत्तीच्या लालसेसाठी हे सगळं करण्याची काय गरज होती? तूच सांग, आजपर्यंत असं कधी झालंय का की मी तुला आणि आईला कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवू दिली असेल किंवा कधी मी तुम्हाला याची जाणीव करून दिली असेल की तुम्हाला काही मागण्यासाठी माझ्याजवळ यावं लागत आहे? माझं बोलणं ऐकून माझी आई आणि भाऊ रडू लागले आणि माझ्या पायावर पडून माफी मागू लागले. पण आता मी त्यांच्या खोट्या अश्रूंमध्ये फसणार नव्हते, कारण त्यांनी माझ्यासोबत जे केलं ते मी जरी माफ केलं असतं तरी त्यांनी माझ्या वडिलांशी जे केलं ते मी कधीच सहन करू शकत नव्हते. म्हणून मी तातडीने पोलिसांना बोलावून त्यांना अटक करून दिली. सुमितच्या साक्षीने आणि आईसोबत असलेल्या त्या माणसाच्या साक्षीच्या आधारावर माझ्या सावत्र आई आणि सावत्र भावाला तुरुंगवास झाला. सगळी संपत्ती माझ्या नावावर आली होती. आता मी आणि माझे पती सुमित आम्ही दोघेही मिळून माझा व्यवसाय बघत होतो. सुमित खरोखरच खूप चांगले माणूस होते. ते माझी खूप काळजी घेत होते. त्यांच्यामुळेच मी माझ्या दुःखातून लवकरच सावरले. इथे मी माझ्या वडिलांचा परदेशातून उपचार सुरू केला होता, ज्यामुळे काही महिन्यातच माझे वडील हळूहळू बरे होऊ लागले होते. मी देवाचे लाखो वेळा आभार मानत होते की त्यांनी सुमितला माझा जीवनसाथी बनवला. त्याचबरोबर मी हा प्रण घेतला की मी तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही जोपर्यंत माझ्या आणि माझ्या वडिलांचे जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांना मी आयुष्यभर जेलमध्ये सडण्यास भाग पाडणार नाही. कारण ज्यांनी माझ्यावर दया दाखवली नाही, माझ्या वडिलांची ही अवस्था केली, त्यांना मी कधीच सोडणार नाही. कोणी खरंच म्हटलं आहे की पैसा ही एक मोठी कसोटी आहे ज्यात कोणतेही नातं तोडण्याची ताकद असते.
आता तुम्हीच सांगा मित्रांनो, मी माझ्या सावत्र आईला आणि सावत्र भावाला जी शिक्षा मिळवून दिली ती योग्य होती की अयोग्य? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.